सर्वप्रथम शिक्षक बांधवां आणि बंधू भगिनींसाठी अतिशय मोठ्या प्रमाणात आणि अतिशय सुंदर अशा ठिकाणी आदरणीय देशमुख साहेब आणि पूर्ण टीमने नियोजन केलेले, मनापासून अतिशय मन भरून येते. उपस्थित मान्यवरांच्या समोर माझी स्वरचित शब्दरचना मांडण्याचा प्रयत्न करतोय. विद्यार्थ्यांनी गुरुजीसाठी जे मागायला पाहिजे, जे मिळते ते आपल्यासमोर मांडण्याचा प्रयत्न करतोय. माझ्या कवितेचं नाव आहे गुरुजी तुमच्यामुळे. ज्ञानाने वाढतो आम्ही, ज्ञानाने वाढतो आम्ही, मायबाप तुमच्यामुळे. ज्ञानाने वाढतो आम्ही, ज्ञानाने वाढतो आम्ही, मायबाप तुमच्यामुळे. ज्ञानाने जिंकतो आम्ही, ज्ञानाने जिंकतो आम्ही, गुरुजी तुमच्यामुळे. ज्ञानाने जिंकतो आम्ही, गुरुजी तुमच्यामुळे. हान मार ना कुणाला, भेदभाव ना कुणाला हो, हान मार ना कुणाला, भेदभाव ना कुणाला. समतेन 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 नांदतो आम्ही गुरुजी तुमच्यामुळे. समतेन नांदतो आम्ही गुरुजी तुमच्यामुळे. क ख आम्ही गिरवितो, तंत्रज्ञान ही समजतो. क ख आम्ही गिरवितो, तंत्रज्ञान ही समजतो. कौशल्य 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 वेचतो आम्ही गुरुजी तुमच्यामुळे. ज्ञानाने जिंकतो आम्ही गुरुजी तुमच्यामुळे. स्नेह प्रेम हो मनाला, स्नेह प्रेम हो मनाला, आदर हो जनाला.
स्नेह प्रेम हो मनाला, आदर हो या जनाला, बदलाने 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 घडतो आम्ही गुरुजी तुमच्यामुळे. ज्ञानाने जिंकतो आम्ही गुरुजी तुमच्यामुळे. दीपक करी प्रकाशित होतो आम्ही समर्पित. दीपक करी प्रकाशित होतो आम्ही समर्पित. न्यायान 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 लढतो आम्ही गुरुजी तुमच्यामुळे. न्यायान लढतो आम्ही गुरुजी तुमच्यामुळे. ज्ञानाने वाढतो आम्ही, ज्ञानाने वाढतो आम्ही मायबाप तुमच्यामुळे. ज्ञानाने जिंकतो आम्ही गुरुजी तुमच्यामुळे. ज्ञानाने जिंकतो आम्ही गुरुजी तुमच्यामुळे. Thank you, धन्यवाद.